नमस्कार, मी किशोर पवार. आजचा विषय आहे Honey Trap. आपल्याला हनीमून माहिती असेल, हनी सिंग माहिती असेल, असाच एक शब्द गेले अनेक दशकांपासून भारतातच नव्हे तर अमेरिका, पाकिस्तान, रूस या देशांमध्ये सुद्धा गाजतोय. त्या शब्दाचं नाव आहे Honey Trap. 2 दिवसांपूर्वीच उत्तर प्रदेशच्या दहशतवाद विरोधी पथकाने म्हणजे एटीएसने फिरोजाबादमध्ये एका ऑर्डनन्स फॅक्टरीचा जो चार्जमन होता, त्याचं नाव होतं रवींद्र कुमार, आणि त्याच्या एका साथीदाराला आग्रा येथून अटक केली आहे. तर त्याच्यावरती आरोप आहे की या व्यक्तीने आणि त्याच्या साथीदाराने पाकिस्तानची गुप्तचर संस्था ISI ला भारतीय जी लष्करी किंवा वैज्ञानिक माहिती पाठवल्याचा त्याच्यावरती आरोप आहे. आता प्रश्न असा आहे की हनी ट्रॅपमध्ये व्यक्तीला फसवलं कसं जातं? तर ISIच्या काही एजंट असतात, त्यामध्ये महिला एजंट फार सक्रिय आहेत बरं का. आणि रवींद्र कुमार सोबत सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणजे फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, यांच्या माध्यमातून ती महिला एजंट काय करते, मैत्री करते, प्रेमाच्या जाळ्यामध्ये त्याला फसवते आणि हळूहळू त्या व्यक्तीच्या माध्यमातून माहिती जमा करू लागते. या दरम्यान ISI ला कशाची माहिती पुरवली गेली बरं? तर शस्त्र निर्मिती, त्याचा जो कारखाना आहे त्याच्या निगडीत अनेक गोपनीय कागदपत्रे त्या हनी ट्रॅपच्या माध्यमातून ती पाठवण्यात आली. त्यामध्ये शस्त्र निर्मिती कारखान्याचा दैनंदिन उत्पादन अहवालाचाही उल्लेख त्याच्यामध्ये आहे. त्याशिवाय त्याची अजून छाननी करण्यात आली आणि त्या छाननीमध्ये एवढंच नव्हे तर ड्रोन कसे बनवतात, गगनयानचा जो प्रकल्प आहे, जो आगामी प्रकल्प आहे, त्याची सुद्धा माहिती त्या पाकिस्तानच्या एजंटपर्यंत पोहोचलेली आहे. आणि ही सर्व माहिती म्हणजे ही सर्व गोपनीय माहिती ते पाठवल्यानंतर एटीएसच्या तपासातनं ही सगळी माहिती समोर आलेली आहे. म्हणजे त्यांचा एक खूप मोठा नेटवर्क असतो ISIचा आणि ती फसवते लोकांना. हे एक प्रकरण झाले बरं का. सुरुवात कशी झाली? नेहा शर्मा नावाच्या एका पाकिस्तानी महिला एजंटने रवींद्र कुमार सोबत फेसबुकच्या माध्यमातून मैत्री केली. नंतर त्यांच्यामध्ये व्हॉट्सअप नंबरची घेवाणदेवाण होते आणि त्या व्हॉट्सअपच्या कॉलिंगवर, त्याच्या व्हिडिओ कॉलवरती हळूहळू माहिती त्या ठिकाणी पाठवली जाते आणि हळूहळू रवींद्र कुमार त्या महिला एजंटच्या जाळ्यामध्ये अडकला जातो, म्हणजे प्रेम जाळ्यात अडकला जातो. आणि मग तो भारताच्या गुप्तचर भारताची जी काही लष्करी माहिती आहे ती गोपनीय माहिती ही महिला हळूहळू रवींद्रकडून मिळवत जाते आणि रवींद्र कुमारला त्यामध्ये फसवत राहिली ती आणि ती सगळी माहिती तिने पाकिस्तानच्या ISI ला ती पाठवली, गोपनीय कागदपत्रे पाठवली. सर्वात महत्वाची माहिती कोणती त्यांच्यापर्यंत पोहोचलेली आहे? चंद्रयान यशस्वी झालेला आहे. इस्रोने चंद्रयान खूप छान पद्धतीने यशस्वी केलेला आहे. गगनयान जे की भारतीय जो इस्रो, भारताची जी इस्रो संस्था आहे ती गगनयानाची मोहीम येणाऱ्या काही महिन्यातच ती सुरू करणार आहे आणि त्या गगनयानचं जी काही माहिती आहे ती माहिती त्या ठिकाणी पाठवण्यात आलेली आहे. म्हणजे पहिली मानवी अंतराळ मोहीम ही आपली असणार आहे गगनयान आणि त्याची तयारी, त्याचे ते सगळा डेटा, त्याची माहिती, ही सगळी माहिती त्या गुप्तचर जी महिला एजंटने ती सगळी माहिती त्या ठिकाणी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये तिला माहिती कोणती मिळालेली आहे तर 3 अंतराळवीर त्यांना पाठवण्यात येणार आहे आणि ते कोण असणार आहेत तर भारतीय हवाई दलातले वैमानिक त्यांना अंतराळयानामध्ये अंतराळवीर म्हणून आपण त्यांना त्या ठिकाणी पाठवणार होतो आणि हे काही महिन्यातच हा प्रोजेक्ट लॉन्च केला जाऊ शकणार होता आणि त्याची माहिती त्या ठिकाणी पोहोचलेली आहे. असंच एक प्रकरण 5 मे रोजी महाराष्ट्राच्या दहशतवाद विरोधी पथकाने म्हणजेच ATS ने भारताच्या DRDO च्या एका शास्त्रज्ञाला अटक केलेली आहे आणि त्यांच्यावरती सुद्धा ते सुद्धा हनी ट्रॅपच्या माध्यमातूनच त्या ठिकाणी फसले गेले आहेत आणि त्यांच्यावरती हेरगिरी केल्याचा आरोप आहे. हे नाव तुम्हाला कदाचित माहिती असणार आहे. त्यांचं नाव आहे, खरं तर हे ज्येष्ठ वैज्ञानिक आहेत, त्यांचं नाव आहे प्रदीप कुरुळकर. अशा या व्यक्तीने भारताची शस्त्र निर्मितीची माहिती ही पाकिस्तानच्या एजंटला पाठवण्यात आली. ती कशी पाठवली तर व्हॉट्सॲप आणि व्हिडिओ कॉलद्वारे पाकिस्तानी एजंटला ती माहिती त्यांनी पाठवलेली आहे. त्याचा तपास झालेला आहे, तो व्यक्ती त्याने माहिती पाठवली आहे आणि त्यांच्यावरती कारवाई सुद्धा झालेली आहे. म्हणजे हे काय प्रकरण साधे नाहीत, हनी ट्रॅपचे प्रकरण चालूच असतात.
पाकिस्तानी ISI agent, महिला एजंट फार सक्रिय आहेत. ते भारतातल्या वैज्ञानिकांना, DRDOच्या असतील, इस्रोच्या असतील, या वैज्ञानिकांना ते जाळ्यामध्ये फसवण्यासाठी नेहमीच प्रयत्न करत असतात. आता मी तिसरं प्रकरण तुम्हाला सांगणार आहे आणि हे शेवटचं असणार आहे. काही आजच झालेलं नाहीये. 1980च्या दशकामध्ये भारतातील कथित हनी ट्रॅपचे प्रकरण तेव्हा सुद्धा चर्चेत आलेलं होतं, जेव्हा रॉच्या एका अधिकारी, त्यांचं नाव आहे KV Unnikrishnan, यांच्यावरती अमेरिकेच्या एका गुप्तचर संस्थेने गुप्तहेराकडून हनी ट्रॅप झाल्याचा आरोप लावण्यात आला होता. आणि त्या रिपोर्टनुसार ही महिला गुप्तहेर आहे. आणि ती कुठे काम करायची बरं ही महिला? रिपोर्टनुसार ही महिला गुप्तहेर होती. पॅन एअरवेज मध्ये एअर होस्टेस म्हणून KV Krishnan त्यावेळेस त्या काळात काम करायचे आणि चेन्नईतील रॉच्या शाखेमध्ये त्या त्या ठिकाणी ते काम करत असायच्या. आणि एवढंच नव्हे तर LTTE यांच्या कारवाईवरती या लक्ष ठेवून होत्या. पाकिस्तानची ISI agency भारतीय सैन्याच्या अधिकाऱ्यांना हनी ट्रॅपमध्ये ओढण्यासाठी नेहमीच प्रयत्न करत असते. त्यामुळं सर्वांना सतर्क राहण्याची गरज आहे असं काही वैज्ञानिकांनी आणि भारतीय संरक्षण मंत्र्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. म्हणूनच भारतीय लष्कराच्या जवानांना जवळपास 89 ॲप त्यांनी वापरायचे नाहीत असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामध्ये फेसबुक आहे, व्हॉट्सॲप आहे, टिकटॉक आहे, ट्रू कॉलर आहे, इंस्टाग्राम सारखे हे सर्व ॲप त्यांना वापरायचे नाहीत असं ताकीद करण्यात आले, त्यांना सूचना दिलेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला आपल्याला? लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून नक्कीच कळवा व्हिडिओ कसा वाटला.